इगतपुरी तालुक्यातील आवळखेड शिवारातील डोंगर कपारीत गावठी दारू निर्माण करण्याचा मोठा कारखाना असल्याची गुप्त माहिती इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळताच त्यांनी छापा टाकत गावठी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केला. इगतपुरी तालुक्यातील आवळखेड शिवारातील डोंगर कपारीत गावठी दारू निर्माण करण्याचा मोठा कारखाना असल्याची गुप्त माहिती इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी आपल्या पथकासह सदरील ठिकाणी छापा टाकला असता त्यांना तेथे गावठी दारू निर्मितीसाठी लागणारे तीन हजार आठशे लिटर रसायनाचे एकोणावीस ड्रम, चार मन जळाऊ लाकडासह सुमारे दोन लाख रुपये किमतीचे साहित्य आढळून आले. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी आपल्या पथकाच्या साहाय्याने पूर्ण साहित्य नष्ट करून संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यापुढेही ही मोहीम अशीच सुरू राहणार असून कुठे दारू तयार अथवा विकली जात असेल तर तात्काळ इगतपुरी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी केले आहे. इगतपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान रावखोंडे, महिला पोलीस उपनिरीक्षक कांचन भोजने, राहुल कासार, दीपक पटेकर, निवृत्ती निखळ, विजय रुद्रे, भानुदास बिन्नर आदी पथकाने ही कामगिरी केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.